घ्या तुझं सांग काय आहे ते पटापटा.
हा, तुमचा उखाणा घ्या की तुम्ही.
माझा घेऊ का?
हा, मग कुणाचा?
हम्म
हा ओ फटाकडी बाई,
हम्म
बोला.
असा हिर उखाणा आणलाय का नाही?
बया.
अगं का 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 मार ठुमकच कसा, अगं बाया मार ठुमकच कसा.
बर बर घेत जा आधी.
हा गोंडा पाठीवर लोळ, काय गोंडा पाठीवर लोळ, इजा मला माझ्या संग
मला बघून
खेळ
नाही रे, आता काय आता म्हणलोय की तुम्ही
खेळ.
खेळ
नाही गोंड.
हा, मला बघून गोंडा घोळ.
हा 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 हा
हम्म घ्या.
ओ फटाकडी बाई, आवलय उखाणा झकास आणलाय मागून.
बोला. अहो कसला तरी आणलाय, ऐकू तरी द्या की.
आव गेलो इंग्लंडला, गेलतो इंग्लंडला, इंग्लंडला जाऊन आणलाय
बया. हा
इंग्लिश आणलाय.
काय गोंडा पाठीवर लोळ, काय गोंडा पाठीवर लोळ, आणि हिच्या मला माझ्याकडे बघून कशी खेळ, कस
हा का
ही ही का?
हिच्या मला माझ्याकडे बघून कशी गोंडा घोळ.
पोत खेळ तरी म्हणा की.
नाही नाही पोताला काय करणार, कुठे बी घेती
हो काय बी मला म्हणते तर माय.
म्हणजे मला
माझी बायको मुका.
हा हिच्या मला घेती माझा मुखा.
हा.
देव हाय का
हा घ्या.
हा
तोंडावर झाले पोतारा.
आणि मग काय तर काय म्हणू?
हा, तेच की तेच आहे होणार.
हा सांग सांग. हा घेतो, काय होत नाही मला.
हा घ्या, हा घ्या, हा होऊ द्या, काय व्हायचं एकदाच.
गळ्यात घातली माळ.
अहो
काय गेलं तुम्ही विसरून.
काय
अरे वा फटाकडे बाई, लय आता तर झकास उखाणा आणलाय हादीच्या बाहेर.
बोला. बया. हा
हं.
सांगा
तो काय आहे का आता घ्या की.
काय मला येत आहे तू सांग की.
बरं हा, गळ्यात घातली माळ,
गळ्यात घातली माळ,
कपाळावरती लावला बुका,
कपाळावरती लावला बुक्का,
घर नाही बघत, दार नाही बघत, माझी बायको घेते माझा मुका.
घर नाही बघत, दार नाही बघत, इजे मला घेतली माझा मुका. कसा वाटला दणका?
काय तोंडावर देईन ही पोताऱ्याचा रटा राखून ते
अगं तसलं नको, तसलं नको, तसलं नको,
अरे मुका घ्या मुका.
सियानाचा.
तसलं नको. मग मला काही लिहिता येते का, वाचता येते मग?
तेवढं बरं म्हणा येत या लाचरवणी.
हा, एका दमात घ्या आता.
हा, एका दवात घ्या आता सगळ्या.
आता एवढं लक्षात राहत नाही,
हा, राहता येईल. हं.
मला गिरवावं लागतं इकडे, मग गिरवावं लागतं.
गिरवा.
हा सांग.
हा गिरवा.
गळ्यात घातली माळ, कपाळावरती लावला बुका,
गळ्यात घातली माळ, कपाळावरती लावला बुका, गळ्यात दम आधी उली उली
घर नाही. हा
घर नाही बघत, दार नाही बघत, हिजे मला गीती माझा मुका.
केली. हा दम गळ्यात घातली माळ, कपाळाला लावला बुका, आणि घर नाही बघत, दार नाही बघत, तिच्या मला घेते माझा मुका.
हा हा
शाबास,
हा
हा
वा.
हा
दम गळ्यात घातली माळ, कपाळाला लावला बुका, आणि घर नाही दार नाही बघत, तिच्या मला घेते माझा मुका.
हा घ्या आता. हा शाबास.
हा.
हा चल.
हा ऍक्शन.
ए फटाकडे, अग ऐक आता, गळ्यात घातली माळ, कपाळाला लावला बुका, घर नाही बघत, दार नाही बघत, आणि काय माझी लाल येऊन माझा घेते वय
हो
अयो.
बुका.
काय म्हणताय?
बया मी असले घेते का तुमच्यावर पानचेट धर.
अगं का हा कसलं घेतीस गे?
ऐका आता माझा.
हा सांग.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, राव दिसतात बरे, जेव्हा छवा पिक्चर दाखवतील तवाचे खरे.
हा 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 अगा
वा वा
माय माय
काय नाही काय
छावा.
थिएटरला न्यावं
काय नाही, काय नाही तुझं खरं नाही.
हा हा
आता थिएटरला
काय
हा
न्यावं लागतंय.
आता छावा पिक्चर दाखवावं लागते आईला,
हा
मग
हं.
हा
तेव्हा तुमचं खरं आहे, नाही तर काय खरं नाही तुमचं.
लागलेला हे करायला काय बी भरडायला.
हा.
छावा पिक्चर तुला दाखविला जातील मला सोडून कोणकडे पळून भुर्र कोण उडून.
हा हो.
आ, ना ना
होळीच्या सणाला करतात छान छान पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या.
हा, होळीच्या सणाला करतात छान छान पोळ्या,
हा.
छान छान नाही ना, ना छान छान
अहो, ते यायला झालं.
छान छान ही नाही ना.
बरं.
हा, दम. होळीच्या सणाला करतात पोळ्या छान छान.
छान छान मोबाईल नाही.
तर का आता खरंच बिघडलं.
आता तर उलटच आलं. अहो होळीच्या सणाला करते छान छान पुरणाच्या पोळ्या.
होळीच्या सणाला होळीच्या सणाला छान छान करतात पुरणाच्या पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या आणि माझ्या बायकोच्या हा बहिणी आहेत लय काळ्या, डुकरावानी लय आहेत काळ्या,
होळीच्या दम दम होळीच्या सणाला करतात छान छान, होळीच्या सणाला करतात छान छान पोळ्या. आणि माझ्या ब माझ्या बायकोच्या बहिणी,
लय आहेत डुकरावानी काळ्या.
माझ्या बायकोच्या बहिणी लय आहे का हा उदावणी काळ्या म्हणतो, उदावणी उद
लय आहेत म्हशीवानी काळ्या, डुकर काळा नसते. कशावानी?
बरं घ्या तुम्हाला जे असेल ते.
काळाच असतोय ना.
हो
आपण म्हशीवानी, म्हशीला म्हशी येतात ना बरोबर.
हा बरं म्हशीवणी.
घ्या कोणचं येते उदबीत काळाच असतोय.
हा घ्या,
होळीच्या सणाला छान छान करतात पुरणाच्या पोळ्या. होळीच्या सणाला छान छान करतात पुरणाच्या पोळ्या. आणि माझ्या बायकोच्या बहिणी आहेत की म्हशीवणी काळ्या.
शाबास, हा घ्या.
हा शाबास,
बरं बरं बरं
हा कॅमेरा रोलिंग,
म्हणा एकदा आता.
अच्छा.
हा ऍक्शन.
ए फाकडे जरा ऐक जरा. अगं काय बोलतेस का तुझे कचळ धरत असले घेतात माझे. अगं माझ्या उकाने एक नंबर वन मध्ये चालायला लागलेत. आणि हाय तर हा
बरं चला रे.
हम्म.
होळीच्या सणाला करतात छान छान पोळ्या. होळीच्या सणाला छान छान करतात पोळ्या. आणि माझ्या बायकोच्या बहिणी हायत की म्हशीवणी काळ्या झर आहेत का ग?
अगं माय.
माय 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 माय, इकडं बघा
आहेत का ग?
बया.
रे आमचं मंबड कसं उठलेले बाबू, तोंड तर कसं खलकटून गेलेले.
डुक्कर उठलं, डुक्कर इकडे डुक्कर उठलं.
आले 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 आले. हा हाड गाई
हा, झोप
हा हा हा.
झोकाच्या लेकराला, हाड गाई.
गाणं म्हणा
झोप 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 झोपा हा झोप
अरे हा झोप बाबा, झोप बाबा, बाबा आलाय.
गाणं म्हणा गाणं म्हणा.
तिकडून हा हाका मारी आली बघ तिकडून, झोप लवकर.
झोप.
आड गाई झोपा बा झोपा.
हाड गाई.
हाड गाई, हा गाणं म्हणा, गाणं म्हणा. हाड गाई मामा गाणं म्हण. हाड गाई.
राजीला लय त्या राजूला लय येईल राग घुसाबा.
हम्म. तीच काही नाव. बरं आता ऐका माझं बी.
वा वा मेरे बुलबुल सांग.
हा पावसाचं पाणी वाहत वाड्यानं झुळू झुळू, पावसाचं पाणी वाहतय वाड्यानं झुळू झुळू, आणि नवरा माझा पळतोय माझ्या माग हळू हळू
हा
कासवाचा
हळू.
ग ग ग ग ग ए मेरे बुलबुल ऐसा उखाना लय नहीं लेगा.
हा हा नाही नाही
हाँ
कैसा लिहिले का तू?
कुठला तुम्हाला कुठला माझा पटायचा या
नहीं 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 मेरे को कुछ नहीं अच्छा लगा.
उठून बसले माझा.
<laughs> हा घ्या ना, तुमचं काय हात.
<laughs>
हा
लय आवडलं त्याला.
सांग हे सांग फटफटा सांग उठलं लिहू
आता वे
तुमचं मनाला घ्या की.
मनानं घेऊ.
अरे गई अरे गई.
आता कसं व कसं आता उखाणा संपला की नानाचा <laughs> नाना.
नाना हो.
हा घे घे सांग पटपट आईचं.
आईचं होय.
हा ना ना आता म्हणा ना घे का आता.
हिमालयाच्या प्रदेशात हिमालयाच्या प्रदेशात
काय आता कवा येईल तितका हिमालयाच्याने?
<laughs> आता लय खरी मजा आया.
हो बघा आता तसलं असतंय का?
ना ना तुम्ही म्हणा बरं हिमालयाच्या प्रदेशात.
हिमालयाच्या नाही हिमालयाच्या.
हा हा
हिमालयाच्या हिमालय ह्याच्या हिमालय ह्याच्या
हा नानाला सांग. ह्याच्या मायला ह्याच्या नाही
हिमालय ह्याच्यात
अरे तसं
हिमालया ह्याच्यात नाही व.
म्हण म्हणून जावर मला एकदा म्हण.
हिमालयाच्या प्रदेशात.
हा म्हण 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 म्हण
हिमालयाच्या प्रदेशात.
हिमालय ह्याच्या परदेशात.
हिमालयाच्या नाही ना ना
हा हिमालय ह्याच्या
अगं मग कसा येईल का तसं तितका?
थांबा.
परदेशात. हा जाऊ दे येते.
हिमाल हिमालयाच्या प्रदेशात.
हो हिमालयाच्या परदेशात.
हिमालयाच्या परदेशात हिमालय हिमालयाच्या परदेशात जी बोलत नाही ती का
काय काय
अरे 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 उठला
आगा माय ए बाबा गप्पून येईल खाली पोरग.
ना ना काय म्हणते ते पहिल्या व्हिडिओ तर होय हो?
भूतखाना उठला.
ना ना पहिल्या व्हिडिओ मध्ये काय म्हणते तर तू तू
हा बया
हा घ्या ना ना खाना खाना.
माझा पर्शन मी तुझी परशी.
हं मी तुझा बरं ती घ्या बरं आरती परशाचं घ्या बरं. हा
हॅलो
होय त्याला आता येत
बाबू फोन आला का बसा कंपनी
हा दप
दमा दमा मला व्हिडिओ.
आव नाही का
फोन आलाय का बसा कलेक्टर साहेबाला.
हा का बघ तुझे बी आले का बघ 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 आले यायले होते टप्पे टप्पे काढले.
हॅलो नाही ना तुमची आली का?
तू कुठं बघितलं नाही अजून.
वाय बायला त्या लाडकी बहिणीचे एक दीड दीड हजार रुपयाला
ए
बाई
लय काय ना जाळ
बाबा
आता कसलं वरून
केला का माय
कशानं
जावं
त्या लाडक्या बहिणीनं आमच्या पगारीचा.
ए कशाने जाळ केला थोबा तोंडे. अगं वरून गेले की आता तुम्हाला
बघा आपले पैसे आले तर आई रुसून बसल्या तर
हम्म
काय तर माय जाऊ जाऊ
त्यांची पगार नाही ना झाली अजून म्हाताऱ्या माणसाची,
पगारच पडना झाली.
आल्या
म्हणून तशी लागली वैतागल्यावानी करायला ती.
त्या वैतागल्या
मग काय तर केजला जा कुठं पुरून घ्यायला जा कुठं गर्दाडात बसाय जा त्या पगारीसाठी
येत्याल आग येत अगं आता डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या आता वन वन लाईनीला आता ते गेलं
त्या म्हणतात
अगं मा आता
पहिलं
पगारीसाठी कुठं पुरून घ्यायला जा गरदाडात
कुठे येईल डायरेक्ट
डायरेक्ट आता खायच्यात
आई त्या.
वन वर लाईनीवर.
येईल आता तुमच्या वन लाईनीवर येईल आहे का माय.
वन वर लाईनीवर
हा
काय तर
वन वर पागरे.
बघा आता मला बघावं लागतील एकदा तर बघा वेळ मला पूर्ण जावं लागेल.
वाच्या मायला ले आमचा ज्युनियर सांगा का काय उठलाय ले इकडे बघ मामले.
येते सगळ्याच येईल.
वाच्या मायला ले
नाही ना मला येत नाही तसा.
तिला आलेत का?
हं त्याला दीड हजार पडले की बाई दीड हजार
आता काय मोहचा आवरण. हा ना ना घ्या ती. हा आरशा पारशाचा डायलॉग बंद कर काय फोन.
हा
माझ्या नाही पडत.
जा
माय थांबा जरा आता हे फसवस करायले तर
ठेवा आता ठेवा, व्हिडिओ चालू आहे काय?
चालू आहे का?
व्हिडिओ चालू आहे.
मी बोलतोय का निवांत सांगतो मी बघतो चकन करतो तुझे पैसे लय देते
हा हा बोला बोला.
हा चकंग
चकन कर.
दहा पाच रुपये.
आ ना ना सांगा तरी जा की ठेवायला म्हणून तर लगेच कट करायचा.
चकंग करा.
हा ती बी तशीच करते की.
नाही चकंग करून घ्या.
हा काय म्हणायचंय सांग सांग ते सांग.
हिमालयाच्या प्रदेशात.
ए काय म्हणायचंय
हा ते आरशे पारशाचं घ्या.
हा
हा सांग काय.
तवा एकदा म्हणते हिमालयाच्या प्रदेशात आलं
हा ए हिमालयाच्या परदेशात.
हा घ्या.
हा आलं.
हा सांग.
आरती पाशाचं घ्या आता.
नाही नाही हिमालयाच्या प्रदेशामध्ये
हा हिमालयाच्या परदेशामध्ये हिमालयाच्या परदेशामध्ये हिमालयाच्या परदेशामध्ये
हिमालय डव शॅम्पूची खान.
हिमालयाच्या परदेशात मध्ये हिऱ्या मोत्याची खाण.
हिऱ्या मोत्याची खाण. हा म्हणा.
आता हिमालयाच म्हणायला लागले तर
हिमाल हिमालय परदेशात.
म्हणू दे आता कवा यायचंय त्याला तिथं.
हा म्हणते हा
थांबा थांबा दोन मिनिट थांबा. म्या ए ना ना ते आरशी पारशाचं घ्या जाऊ दे, ती येत नाही
बघा की लोकाला काय कळणार नाही का?
हा आरशा परदेशात सांग
तुम्हाला. हा घ्या. हा
काय होतं तुम्हीच घेतलं होतं की
तुम्हालाच माहिती तुम्हीच घेता की मनानं.
काय म्हणतो तुम्ही?
हा झाडाला लागले सो काय मिरच्या
हा आ, हे मिरच्याच्या झाडाला लाल लाल मिरच्या.
हिरव्या मिरच्या
हा
आ, ते झालं की हा
घ्या
घ्या घ्या घ्या घ्या की ऍक्शन म्हणावं तुम्ही.
हा घे चल.
ऍक्शन.
अगं मिरच्याच्या झाडाला लागल्या लाल लाल मिरच्या,
आता
हाणताल ते.
मिरच्याच्या झाडाला लागल्या लाल लाल मिरच्या.
मग काय मला मारा फिरा येताव का काय? हा, हा.
हो आणि मी तुझा परशान, तू माझी आरशी, तू माझा परशान, तू माझी आरशी. ए पिलिया इकडे कसं काय?
हो जमलं.
तोंड बघ कसं झालंय, खाऊन खाऊन सगळं खरकटून गेलं.
मांजर
अरे गड्ड्या इधर आ, आ, आ. हा, चल
बघ आता आवला आवला पटापटा
आ पडताय ती उडी खायला बाहेर.
इकडे चल.
हा हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याची खाण.
उरक आता काय मग.
हिमालया चल, हा ये ये इकडे इकडे.
नाही नाही थांबा. हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या, हा हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या खाणी आमचे राव दिसतात.
दामरावानी.
नाही हो तुम्ही काय लिहिले की मला अक्षर ओळखू येत नाही तुमचं. माटक्या बियालावानी मारक्या वा बैलावानी आहे का?
हा बरं जाऊ दे, तुमचा हा व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला, कसा नाही म्हणावं. आम्हाला लाईक फॉलो कमेंट करा, शेअर करा म्हणावं.
नमस्कार मंडळीनो, हे आमचा सकाळ सकाळ कॉमेडीचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही आम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळविण्या बरं का.
सबस्क्राईब करा विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका म्हणावं.
सबस्क्राईब ते सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक फॉलो करा विसरू नका. सगळ्याला धन्यवाद, कोटी कोटी तुम्हाला आशीर्वाद.
हा
नमस्कार मित्रांनो, हो का मी बी एल बी बी शिकलेला साळा माणूस आहे का. चोवीस तास माझ्यापाशी फोन असतो.
काय शिकलेलो
हो का नम्र हे सगळे
काय शिकला डबल सांगा
पोरगं पडतंय तिकडे.
L B A B A A B B B L B शिक्षण झालेलं आहे माझं, म्हणून मला चोवीस तास
B A double B B
बरं. हा video कसा वाटला कसा नाही ते सांगा मला.
डायरेक्ट येऊन.
शिक्षण झालेलं.
हां आणि हो का माझं शिक्षण तर तुम्हाला माहितीच पडलं L B B B B, पण ते माझं हात जोडून विनंती आहे, माझा हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला, माझे उखाणे कसे काय वाटले, माझी लाडकी कशी काय वाटते, कशी मला बोलते, एवढं मला लाईक फॉल सपोर्ट काय करा.
कवळकच
मी धन्यवाद.
सबस्क्राईब करा.
आणि इथून पुढे अनेक आला बाय ठुमक्याचे, आला बाय ठुमक्याचे
हा, ऋतुजा तू बोल.
काय नाही आमची रसायची लिस्ट बघा.
असे हिडिओ तुम्हाला टाकतो हसायसारखे छानदार.
चला धन्यवाद म्हणा सगळ्याला,
हा
सगळ्याला धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद बर का.
हा धन्यवाद मंडळी, बघून हसा, शिव्या द्या जाऊ नका, काय वाईट बोलत जाऊ नका.
नमस्कार मंडळीनो.
आमचे वाईट हिडिओ नसतात बघा. हो का मी खरंच हसायचे.
हा.
आता इथून पुढे तर असे टोले हिडिओ करणार आहे का नाही, तुम्ही हसा हसा हस परेशान झालं पाहिजे माझ्या
बोलले जेन गुगल.
नाना काय म्हणते बघा.
लाडकीला. अशी लाडकीला गोली आता म्हातारपणाला तुम्ही नुसतं हसत राहा, मी आपला हिडिओ करीतच राहतो, तुम्ही आपला हसत राहा.
हाय ती पगार मी घेतो म्हणावं.